Sindkhed Raja ही भूमी खास आहे, कारण इथेच राजमाता जिजाऊंचं माहेर आहे. आम्ही चाललोय जिजाऊ मातेच्या वाड्याकडे, जिथे त्यांच्या आयुष्यातले महत्त्वाचे क्षण घडले, जिथे संस्कार, स्वाभिमान आणि कर्तव्याची शिकवण मिळाली. ही जागा फक्त इतिहासातली नाही, तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांची मूळ भूमी आहे. उजव्या बाजूला जिजाऊ मातेचा हा सुरेख पुतळा दिसतो. क्षणभर मन थांबतं आणि इतिहास फक्त दिसत नाही, तो जाणवतो. हा वाडा ओळखला जातो राजे लखुजीराव जाधव यांचा वाडा म्हणून. जिजाऊ मातेचे वडील आणि त्या काळातील एक पराक्रमी सरदार. याच वाड्यात त्यांचे भाऊ, कुटुंब आणि संस्काराचं विश्व घडत गेलं. आता आपण प्रवेश करतोय त्या जागेत जिथं एका आईचे विचार घडले आणि त्या विचारातूनच स्वराज्याचा इतिहास जन्माला आला. या घरात धैर्य, आत्मसन्मान आणि अन्यायाला न झुकण्याची शिकवण लहानपणापासूनच दिली जात होती. हे संस्कार पुढे जिजाऊ मातेच्या विचारातून शिवरायांपर्यंत पोचले. या वाड्याखाली असलेलं तळघर त्या काळात सुरक्षा आणि गरजांसाठी वापरलं जात असे. संकटाच्या वेळी आश्रय, धान्य साठा आणि सुरक्षितता या सगळ्यांचा विचार करून ही रचना केलेली होती. आता पुन्हा पहिल्या विषयाकडे. लखुजीराजे जाधव यांची पंचवीस जुलै सोळाशे एकोणतीस रोजी देवगिरी किल्ला इथं निजामशाह याच्या आदेशाने हत्या करण्यात आली. या प्रकरणात ते स्वतः आणि त्यांच्यासोबत त्यांचे दोन पुत्र अचलोजी आणि रघुजी आणि एक नातू यशवंतराव यांचीही हत्या करण्यात आली. हा खून विश्वासघाताने आणि कपटाने दरबारात केला गेला.
आणि बेटा, औरंगजेब जो आहे ना, हा राजा नव्हता. शहाजहान ते दागोड बांधून तो राजा होता, तेव्हा औरंगजेबाला त्यांनी इकडे वाटलो सरदार म्हणून. दक्षिणेचा सरदार हा औरंगजेब होता, तेव्हा शिवाजी महाराज तिकडे होते. आपला जे होतं पद्या.
हा दरबार महल त्या काळातील दरबाराची जागा. इथं सरदार किंवा प्रमुख बसून प्रजेचे प्रश्न ऐकायचे आणि निर्णय सांगायचे. ही जागा म्हणजे राजवाड्याचं सार्वजनिक जीवन केंद्र. आता आम्ही आलोय सिंदखेड राजा इथल्या शासकीय पुराण वस्तू संग्रहालयाकडं.
हे ठिकाण पारंपरिक अर्थानं पुरातन वस्तू संग्रहालय नुसतं म्हणता येणार नाही, तर श्रद्धा, संस्कृती आणि अध्यात्म याचं दर्शन घडवणारं स्थळ आहे. इथं विविध काळातील हिंदू देवदेवतांच्या मूर्ती मांडलेल्या आहेत, ज्यात विष्णू, शिव, देवींचे विविध स्वरूप आणि इतर पूजनीय देवतांचा समावेश आहे. या मूर्तींचं कोरीव काम पाहण्यासारखं तर आहेच, पण त्याचबरोबर त्या आपल्याला भारतीय संस्कृतीतील श्रद्धा, पूजा पद्धती आणि मूर्तिकलेची परंपरा दाखवतात. या भागाचं वैशिष्ट्य असं की सिंदखेड राजा हे जिजाऊ मातेचं जन्मस्थान असल्यामुळं इथं धर्म, संस्कार आणि संस्कृती हे घटक नेहमीच केंद्रस्थानी राहिलेले आहेत. म्हणूनच या मूर्तींच्या माध्यमातून आपल्याला त्या काळातील लोकांची देवावरची श्रद्धा आणि जीवनात अध्यात्माचं महत्त्व समजून येतं. ही जागा गोंगाटाची नाही, इथे शांतपण आहे. मूर्तीकडे पाहताना इतिहास नाही, तर मनशांती आणि श्रद्धा अनुभवायला मिळते. थोडक्यात सांगायचं तर सिंदखेड राजातील हा परिसर देव, श्रद्धा आणि संस्कृती यांचा संगम आहे. इथे येऊन पाहणं म्हणजे भारतीय परंपरेला शांतपणे अनुभवणं. समोर दिसतंय ते नीळकंठेश्वर मंदिर. आता आम्ही सिंदखेड राजा येथे लखुजीराजे जाधव यांच्या समाधीस्थळाकडे चाललोय. लखोजीराजे जाधव हे जिजाऊ मातेचे वडील आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे आजोबा. त्यांच्या समाधीसमवेत पुत्रांच्या समाधीही आहेत. हा परिसर केवळ ऐतिहासिकच नाही, तर पुरातत्वीय दृष्ट्याही अत्यंत महत्त्वाचा आहे. येथील उत्खननात शेषशाही विष्णूची एक प्राचीन मूर्ती सापडलेली आहे. विष्णू भगवान शेषनागावर पौडलेले आणि बाजूला लक्ष्मी देवीचं स्वरूप अशी ही मूर्ती अत्यंत देखणी आणि अर्थपूर्ण आहे. पुरातत्व अभ्यासकांच्या मते ही मूर्ती कदाचित अकराव्या बाराव्या शतकातील असू शकते. यावरून असा अंदाज व्यक्त केला जातो की या परिसरात पूर्वी मंदिर किंवा धार्मिक संकुल अस्तित्वात असावे, जे काळाच्या ओघात नष्ट झाले. नंतरच्या काळात येथील समाधीस्थळ विकसित झाले आणि त्यामुळे इतिहासाचे अनेक थर इथं एकाच ठिकाणी दिसतात.
आज हे स्थळ आपल्याला सांगते की सिंदखेड राजा ही फक्त जिजाऊ मातेची जन्मभूमी नाही, तर प्राचीन श्रद्धा, संस्कृती आणि परंपरेची साक्ष देणारी भूमी आहे. या समाधी आणि विष्णू मूर्तीच्या सानिध्यात उभा राहिल्यानंतर इतिहास केवळ वाचायला नाही, तर अनुभवायला मिळतो. आता आपण आलो आहोत जिजाऊ सृष्टी इथं. इथं समोर दिसते ती जिजाऊ मातेची भव्य आणि प्रेरणादायी मूर्ती, ज्या जिजाऊ मातेनं शिवाजी महाराजांसारखा महान योद्धा आणि आदर्श राजा घडवला, त्या मातेचं तेज इथं स्पष्टपणे जाणवतं. या मूर्तीच्या चेहऱ्यावरचा संयम, डोळ्यांमधील दृढ निश्चय आणि उभ्या देहमालीतून एक संदेश मिळतो, स्वराज्य हे स्वप्न नव्हे तर ध्येय होतं. जिजाऊ सृष्टी हे केवळ पाहण्याची जागा नाही, ते प्रेरणा घेण्याचं स्थान आहे. इथं उभं राहिल्यावर आईच्या संस्काराची ताकद आणि त्यातून घडलेला इतिहास आपोआप आठवतो. दुपारचे सुमारे साडेतीन वाजले. या रस्त्यावरती फारशी रेस्टॉरंट रेस्टॉरंट नाही तसं म्हणता येणार नाही, पण चांगली रेस्टॉरंट मिळत नाहीत असा तरी आम्हाला वाटलं.
गौरी, तिकडे बघ मग. अगोदर अगोदर जरा बघ. बघणार नाहीस? अजिबात बघणार नाहीस? मग तसं तुझ्या केसाचा फोटो काढतो. हा हा केस हलतानाचा फोटो मस्त दिसतोय. हॅलो, बघू केस. हा, अशी डुशी छान मस्त फोटो आलाय हा.
नेहमीप्रमाणेच भलं मोठं मेनू कार्ड. आम्ही मागवला बैगन मसाला, दाल फ्राय, रोटी आणि स्टीम राईस आणि नंतर किमो गौरीसाठी आईस्क्रीम. म्हणजे हे सगळं जेवण झाल्यानंतर. खूपदा असं घडतं, जेवण आल्यानंतर तसं शूटिंग करायचं आणि त्याचा रिव्ह्यू घ्यायचा विसरलो. आता परतीचा प्रवास.